त्या पीक विमा शेतकऱ्यांना आता मिळू शकत नाही.
केळी पीक विमा उतरवला होता. अध्यक्ष महोदय, त्यापैकी फक्त 10,600 77,900 पैकी फक्त 10,600 शेतकऱ्यांचा पीक विमा पडताळणी झाली आणि ते नामंजूर करण्यात आले. अध्यक्ष महोदय, ही जी पीक विमा कंपनी आहे याच्याकडे अनेक तक्रारी झाल्या. जिल्हा नियोजन बैठकीमध्येही सगळ्याच लोकप्रतिनिधींनी याच्या संबंधित तक्रारी केल्या. ही जी पीक विमा कंपनी आहे यांनी फेरपडताळणी केली की अचानक हे क्षेत्र वाढलं म्हणून केळीचं. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला ही पीक विमा काढण्यात आला त्यावेळेला काही चेकिंग केलं नाही आणि नुकसान भरपाई ज्यावेळी देण्याची वेळ आली 4-6 महिन्यानंतर मग सांगतात की इथं पुनर्परीक्षण करावं लागेल, पुनर्पाहणी करावी लागेल. 4-6 महिन्यानंतर कुठलंही पीक पुन्हा त्या जागेवर उभं असतं का अध्यक्ष महोदय? म्हणून त्यांना बऱ्याच ठिकाणी केळीचे पीक सापडलं नाही म्हणून त्यांनी ते नामंजूर केले प्रकरण. जिल्हा नियोजनमध्ये प्रकरण गाजलं. परत 6,686 शेतकऱ्यांचे अपील पुन्हा दाखल केले. तालुका स्तरावर पाहणी प्रत्यक्ष करून हे प्रकरण पाठवण्यात आले, तेही प्रकरण नामंजूर केले अध्यक्ष महोदय, आणि फक्त काहीतरी 77 प्रकरण 29 प्रकरण मंजूर केले. यांच्या उत्तरात त्यांनी सांगितलेलं आहे, इतका घोळ गेला अध्यक्ष महोदय. हे सॅटेलाइट इमेजद्वारे एक पीक विमे मंजूर करतात. सॅटेलाइट इमेज असताना देखील याच्या उत्तरात त्यांनी मंजूर केलं की कमी क्षेत्र आढळल्यानंतर परत तपासणीमध्ये, याचा अर्थ यांच्या सॅटेलाइट इमेजमध्ये यांनी पाहिलंच नव्हतं. काही प्रकरणात अशी आहे की यांच्याकडे सॅटेलाइट इमेज उपलब्धच नाही आहे, तरी देखील ते प्रकरण नामंजूर केले. म्हणजे या पीक विमा कंपनीने जे प्रकरण अध्यक्ष महोदय नामंजूर केली आहे ती सगळी बोगस यांनी पाहणी करून केलेली आहे. म्हणून माझी मागणी अध्यक्ष महोदय, पूर्वी 2011-12 मध्ये ट्रिगरवरील वाऱ्याच्या नोंदीनुसार केळीची पीक विमा मंजूर केला जात होता. 11-12 मध्ये दिलेली ही नुकसान भरपाई आणि शेतकऱ्यांची तीच मागणी आहे, कारण वाऱ्याचा जोरात वारा जरी आला अध्यक्ष महोदय तरी केळीचे पानं फाटतात आणि केळीच्या पिकाची वाढ खुंटते. म्हणजे खोड जरी उभं दिसत असलं तरी त्याची वाढ होत नाही अध्यक्ष महोदय. म्हणून ट्रिगरवर आधारित हे नुकसान भरपाई आपण देण्यास मान्यता देणार का? एक ही जी प्रकरणं सगळी नामंजूर करण्यात आलेली आहे ती जिल्हा नियोजनने प्रत्यक्ष पाहणी करून प्रकरणं पाठवली होती 6,686, ती मंजूर करणार का? हा दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय. आणि या पीक विमा कंपनीला जर पुनर्परीक्षण करायचं असेल तर ते एखाद्या महिन्याच्या आतच करायला लावायला पाहिजे. 4-4, 6-6 महिन्याने केलं तर प्रत्यक्ष पीक सापडणार नाही, ते करायला लावणार का?
अध्यक्ष महाराज, या जळगाव जिल्ह्यातील आंबा बहार पीक विम्याच्या संदर्भात, तेही केळीच्या पीक विम्याच्या संदर्भात सन्माननीय सदस्य सावकार साहेबांनी येथे उपस्थित केलेले जे मुद्दे आहेत त्यामध्ये त्यांचा पहिला प्रश्न आहे की एकूण फक्त 10,000 शेतकऱ्यांचा पीक विमा उतरून घेतला, पण अध्यक्ष महाराज 77,000 शेतकऱ्यांचा पीक विमा उतरून घेतला आणि 77,938 शेतकऱ्यांचे सहभागी झाले. त्यापैकी 66,988 अर्ज पात्र होते, 884 अर्ज नुकसान भरपाईस अपात्र ठरले होते आणि 66,104 अर्जदारांना नुकसान भरपाईस पात्र ठरले होते. पात्र शेतकऱ्यांना त्या वर्षी जो पीक विमा मिळाला तो 593 कोटी रुपयाचं वाटप झालं. आणि त्यावेळेस आपल्या माहितीसाठी सदनाच्या अध्यक्ष महाराज आणि जळगाव जिल्ह्यातल्याही शेतकऱ्यांना हे कळावं की एकूण 821 कोटी रुपये राज्यात आंबिया बहारचा 22-23 मध्ये प्रीमियम शेतकऱ्यांनी भरला होता. त्याची भरपाई ही जी मिळणार होती शेतकऱ्यांना ती 1083 कोटी रुपये त्यावेळेस मिळाली. 1023 कोटी म्हणजे 131% पीक विमा आंबिया बहारचा त्यावेळेस राज्यात मिळाला. त्या 821 कोटीपैकी जळगावमध्ये 375 कोटी शेतकऱ्यांनी प्रीमियम भरला आणि त्याच्या अगेन्स्ट जो पीक विमा मिळाला तो 594 कोटी म्हणजे 158% पीक विमा या ठिकाणी मिळालेला. अध्यक्ष महाराज, या बाबतीत हे खरं आहे की आंबिया बहार 22-23 मध्ये जे 77,000 लाभार्थी शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी अर्ज केला त्यातील 66,988 पात्र, त्याच्यातले काही 884 अपात्र. पण प्रत्यक्ष मात्र ज्या वेळेस या 10,000 शेतकऱ्याच्या संबंधित हा प्रश्न उपस्थित केलेला आहे त्या 10,000 काही शेतकऱ्याच्या 10,991 प्रस्तावाच्या संदर्भात अध्यक्ष महाराज या बाबतीमध्ये अनेकदा जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चे झाले, DPDC मध्ये हा विषय निघाला, माझ्याकडे दोनदा बैठकी झाल्या, जिल्ह्यातले सन्माननीय दोन्ही मंत्री त्यावेळेस बैठकीमध्ये उपस्थित होते अध्यक्ष महाराज. आणि त्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी असं ठरवण्यात आलं की 10,000 पैकी 6,000 काही अर्जाची पुनर्तपासणी करण्याच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सूचना केल्या आणि पुनर्तपासणी करत असताना त्यावेळेस अध्यक्ष महाराज त्या कंपनीकडून MR-SATचे इमेजेस घेण्याच्या बाबतीमध्ये निर्णय झाला आणि निर्णय झाल्यानंतर त्या एकूण 6,000 686 जे काही 10,986 विमा प्रस्तावापैकी जिल्हाधिकारी जळगाव यांनी 6,686 रद्द झालेले शेतकऱ्यांचे प्रस्ताव मान्यतेसाठी पुनश्च सादर केले. ते सादर केल्यानंतर अध्यक्ष महाराज, MR सॅकनी जळगाव जिल्ह्यातील.